माझी या जातीचे मज भेट कोण, आवडीची धनी फेडावया, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, ऐसे याचे मनी अर्थ माझे. तया लागी जीव होतो कासावीस, पाहातील वास नयना. आवडे ज्या हरी अंतरापासोनी, ऐसे याचे मनी अर्थ माझे. सुफळ हा जन्म होईल येथोनी, देता आलिंगन वैष्णवांसी. आवडे ज्या हरी अंतरापासोनी, ऐसे याचे मनी अर्थ माझे. तुका म्हणे तोची, तुका म्हणे तोची सुदीन सोहळा, गावूया गोपाळा दनिवरी. आवडे ज्या हरी अंतरापासोनी, ऐसे याचे मनी अर्थ माझे. विठाल विठाल. जयांचे क्रिया स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, तेच वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
श्री राधे
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संता, दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संता.
त्यांच्या कृपादाने त्यांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. त्यांच्या कृपादाने
दास तुका, दास तुका, सद्गुरु दास तुका.
बाबाजी
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. प्रभु के चरणों में सदा प्रभु के चरणों में सदा पुनि पुनि करो प्रणाम, ऐसी माया तारी रे मेरे प्रियतम श्याम.
विठ्ठल.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, अद्यत्रय जननी देवाची ये पंढरीच्या देव राया,
पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया,
देवराया,
दंडवत तुझे पाया, दंडवत
तुझे पाया,
दंडवता तुझे पाया, दंडवता तुझे पाया, दंडवता तुझे पाया, दंडवत तुझे.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दादा दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, सेवे लागी सेवक झालो लागलो तुझ्या निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावेळी न करावा अव्हेनु. आई भवानी तुझ्या कृपेने तरसी भक्ताला, आगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी, आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी आज गोंधळाला ये. गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळाला भवानी गोंधळाला ये.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधी ती चाळ, हातात परडी तुला आवडी वाजवितो संबळ. धगधग त्याची लेवून आले तू जगन्माता, भक्तासाठी धावून आई तू जगन्माता. आई कृपा करी माझ्यावरी, आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी आज गोंधळाला ये.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये.
जगदंबेचा भुजो माझी या जातीचे मज भेट कोणी, आवडीची धनी फेडावया, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, ऐसे याचे म्हणी अर्थ माझे. प्रस्तुत प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगत वंदनीय चैतन्य भूषण पाषंड दूषण कथामृतशन जिजाऊ रमण देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा पाच चरणाचा अभंग आपण कीर्तनरूपी सेवेकरता निवडला की ज्या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय मानवी जीवनामध्ये तुम्ही जन्माला आल्यानंतर काय मानवी जीवनात जन्माला आल्यानंतर प्रत्येक जीव इच्छा ठेवून जगतो आणि जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा आपली इच्छा व्यक्त करताना आपल्याला दिसतायत. विडाला
विठाला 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 विठ्ठला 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 विठ्ठला
अभंगावरती चिंतन करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, आपल्या या खंडाळा गावामध्ये चालू असणारा जगदंबा माता नवरात्र कोजागरी महोत्सवानिमित्त शिवसेना शाखा व मातोश्री नर्मदा प्रतिष्ठान खंडाळा आयोजित मासाहेब मीनाताई बाळासाहेब ठाकरे राज्यस्तरीय कीर्तन महोत्सव दोन हजार बावीस आणि या कीर्तन रूप महोत्सवातील आजची मला वाटतं सातव्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा समस्त ग्रामस्थ मंडळीच्या वतीने टाळकरी माळकरी गायनाचार्य मृदुंगाचार्य यांच्या प्रमुख उपस्थितीत माझ्या वाट्याला आली आणि ज्यांच्यामुळे मला तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा योग आला असे आदरणीय त्या ठिकाणी मुरली नाना थोरात नाही का, आपल्या गावामध्ये ज्यांच्या हातून एवढं मोठं त्या ठिकाणी कार्य घडतंय असे आमचे मुरली नाना नाही का. मला असं वाटतं दादा, हे कार्य घडण्याकरता सुद्धा माणसाचं काही जन्माचं पुण्य असावं लागतं आणि नानाच्या जीवनात एवढं मोठं पुण्य भगवंतानं त्यांच्या पदरामध्ये घातलेलं आहे की अहो अहो अख्खा सप्ताह त्या त्या ठिकाणी ही जी सेवा नानांच्या हातून घडतीये हे त्यांच्या आई वडिलांचं पुण्य असेल, नानांचं पुण्य असेल आणि तुम्हा सर्व गाव गावकऱ्यांचं नानांना सहकार्य असेल, म्हणून एवढा मोठा त्या ठिकाणी कार्य नानांच्या हातून भगवान परमात्मा जगदंबा आई साहेब घडवून घेतात. त्याचबरोबर मासाहेब मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांच्या त्या ठिकाणी राज्यस्तरीय महिला कीर्तन महोत्सव मी म्हणते महाराष्ट्रात पहिलाच होत असेल नाही का, चौथं वर्ष महाराष्ट्रात पहिला आणि तालुक्यातलं चौथं वर्ष आपल्या गावाचं भाग्य आहे दादा. अहो महिलांना पुढं आणण्याचं काम पहिल्यापासून महिलांना मागं सरल्या जायचं नाही का, महिलांना मागं केल्या जायचं, पण आजच्या काळामध्ये आमच्या मुरली नानासारखे त्या ठिकाणी माणसं जर या जगात असतील तर महिलांना कधीच कोणत्याही रस्त्याने चलत असताना कधीच अडचण येणार नाही. नानांनी या गावामध्ये चालू केलेला हा महिला कीर्तन महोत्सव आणि त्याचबरोबर नानांचे सर्व सहकारी, सहकाऱ्यांची साथ फार महत्वाची असते. नाना तर खंबीर उभे आहेतच, पण पाठीमागे असणारे जे सहकारी मंडळी आहे, शिवसेना त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते मंडळी, त्याचबरोबर बोलून जाईल मी ऐका, नुसते सहकारी असून उपयोग नाही, पण जीवनात जी सहचरणी असते ना, म्हणजे नानांची धर्मपत्नी, त्या सुद्धा नानांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी लढत असतात. म्हणून आपल्या गावामध्ये चालू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहातील आजची ही सातव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे आपली इच्छा व्यक्त करताना दिसतायत. मला सांगा, मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेला असा कोण आहे की ज्याला इच्छा नाही आहे? मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेला प्रत्येक जीव इच्छा करतो आणि प्रत्येक जण नुसती इच्छा करत नाही तर सुखाची इच्छा करतो. का कोणाला दुःखाची इच्छा आहे? मंडपामध्ये बसलेला प्रत्येक जीवाला सुखाची इच्छा आहे. का कोणाला दुःखाची इच्छा आहे? ज्यांना ज्यांना दुःखाची इच्छा आहे त्यांनी वरती बोट करा बरं. महिला मंडळी, आ मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेला प्रत्येक जीव सुखाची इच्छा व्यक्त करतो. काय? प्रत्येक जीव सुखाची इच्छा करतो असं मी म्हणेल. तुम्ही आम्ही सर्व सामान्य जीव सुखाची इच्छा व्यक्त करतो याच्यात नवल नाही. ज्या ज्या वेळेला साधू संत या मृत्यू लोकामध्ये अवतार घेतात त्या त्या वेळेला साधू संत सुद्धा सुखाची इच्छा व्यक्त करतात. साधू संत सुखाची इच्छा करतात याच्यात सुद्धा नवल नाही. ज्या ज्या वेळेला भगवान परमात्मा स्वतः या मृत्यू लोकामध्ये अवतार घेतोय त्या त्या वेळेला भगवान परमात्मा सुद्धा सुखाची इच्छा घेऊन या मृत्यू लोकामध्ये जगतो. मी बोलत नाही, साधू संत स्वतः आपल्याला सांगतात. या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संता सदनी राहिला, वैकुंठ सोडूनी संता सदनी राहिला.
या सुखा कारणे वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संता सदनी राहिला. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेला प्रत्येक जीव सुखाची इच्छा करतो, याच्यात नवल नाही. साधू संत सुखाची इच्छा करतात आणि भगवान परमात्मा सुद्धा सुखाची इच्छा व्यक्त करतो. पण ऐका ना, ज्या ज्या वेळेला तुम्हा आम्हा सर्व सामान्य मनुष्याच्या जीवनामध्ये सुखाची इच्छा निर्माण होते, ती इच्छा घेऊन तुम्ही आम्ही ज्या दारामध्ये जातो त्याला प्रपंचाचं दार असं म्हणतात. आणि ज्या ज्या वेळेला साधू संतांच्या मनामध्ये इच्छा निर्माण होते, ती इच्छा घेऊन साधू संत ज्या दारामध्ये जातात त्याला देवाचं दार असं म्हणतात. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
साधू संत भगवंताच्या दारामध्ये जातात आणि तुम्ही आम्ही सर्व सामान्य मनुष्य प्रपंचाच्या दारामध्ये जातो. मी म्हणेल प्रपंचाच्या दारामध्ये जाणाऱ्या माणसाची इच्छा तो भगवान परमात्मा एक जन्म काय एक हजार जन्म उभे राहा कधीच पूर्ण करणार नाही. पण म्हणून साधू संत प्रपंचाच्या दारामध्ये जातच नाही. साधू संत भगवंताच्या दारामध्ये जातात आणि भगवंताच्या दारामध्ये जाऊन आपल्या जीवनातल्या सुखाची इच्छा व्यक्त करतात. आणि साधू संत असं म्हणतात, ज्या ज्या वेळेला आम्ही त्या भगवंताच्या दारामध्ये जातो आणि दारामध्ये जाऊन आपल्या इच्छा व्यक्त करतो, त्याच क्षणाला माझा भगवान परमात्मा आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो.
तेने मुक्तीचारी साधिला, तेने मुक्तीचारी
साधिला, तेने मुक्तीचारी साधिला, तेने मुक्तीचारी.
हे देवाजी द्वारी उभक्षण भरे, देवाजी द्वारी उभक्षण भरे, तेने मुक्तीचारी साधिला, तेने मुक्तीचारी साधिला.
उभा क्षण भरे देवाचे द्वारे उभा क्षण भरे, तेने मुक्तीचारी साधिला,
तेने मुक्तीचारी
साधिला.
देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेला, हरिमुख्य म्हणा, हरिमुख्य म्हणा. महाराज म्हणतात देवाची द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधी येल्या किंवा सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत सो किंवा आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाची अंग आनंद. महाराज म्हणतात ज्या वेळेला आम्ही जाऊन भगवंताच्या दारासमोर जाऊन इच्छा व्यक्त करतो त्याच क्षणाला भगवान परमात्मा आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. पण तुम्ही आम्ही प्रपंचाच्या दारामध्ये जातो आणि मग त्या प्रपंचाच्या दाराजवळ जाऊन आपण इच्छा व्यक्त करतो. ज्या क्षणाला आपण इच्छा व्यक्त करतो, शास्त्र सांगतं त्या प्रपंचाजवळ तुम्ही एक जन्म काय एक हजार जन्म उभे राहा, प्रपंच कधी तुमची सुखाची इच्छा पूर्ण करणार नाही. मी बोलत नाही, शास्त्र सांगतं. रावणाकडे किती संपत्ती होती? शुद्ध कांचनाची सप्त कोटी घरं रावणाच्या साम्राज्यामध्ये होती. किती? आ? शुद्ध कोटी काशाणी तांब्याची घरं रावणाच्या साम्राज्यामध्ये किती? झोपल्या का काय? आ? शुद्ध कोटी सात कोटी काशाणी तांब्याची घरं ज्या रावणाच्या साम्राज्यामध्ये होती. इतका मोठा रावण असून सुद्धा आपल्या प्रपंचाजवळ भीक मागत होता, नाम आपली सुखाची इच्छा व्यक्त करत होता की मी स्वर्गाला शिडी लावल्याशिवाय राहणार नाही, मी सुवर्णाला सुगंध आणल्याशिवाय राहणार नाही, आणि समुद्रातील जे पाणी आहे ना ते पाणी खारं आहे, ते मी गोड केल्याशिवाय. मला तरी असं वाटतं प्रपंचाजवळ जर माणसाच्या सगळ्याच इच्छा पूर्ण झाल्या असत्या तर तुम्ही आणि मी गळ्यामध्ये आणि हातामध्ये जे सोनं घालतो ना, सोनं, महिला मंडळी जे तुम्हाला अजिबात आवडत, आ ज्यांना ज्यांना आवडत नाही त्यांनी जाता जाता इथं काढून ठेवलं तरी काहीच हरकत. आ तुम्ही आणि मी गळ्यामध्ये आणि हातामध्ये जे सोनं घालतो ना दादा, त्याचा आपल्याला वास आला असता, म्हणजे वेगळा परफ्यूम मारण्याची गरज आपल्याला पडली. प्रपंचाजवळ जर माणसाच्या सगळ्याच इच्छा पूर्ण झाल्या असत्या तर महाराज म्हणतात दहावा आणि वर्ष श्राद्धाची कीर्तन करण्याची गरजच पडली नसती, कारण माणसं शिडीनं स्वर्गात गेली असती ना.
प्रपंचाजवळ जर माणसाच्या सगळ्याच इच्छा पूर्ण झाल्या असत्या तर पावसाळ्याच्या दिवसात या महाराष्ट्रात टँकरनं पाणी आणण्याची गरज पडली नसती. कारण समुद्रातील जे पाणी आहे ते पाणी खारं झालं, त्या ठिकाणी गोडं झालं असतं, मनुष्याला पिण्यायोग्य झालं असतं. म्हणून मला सांगायचंय काय, त्या रावणाच्या तुलनेमध्ये तुमचा आमचा प्रपंच फार लहान आहे, नाही का? सात कोटी कशाणी तांब्याची गौरव ज्याच्या साम्राज्यामध्ये आहे त्याच्या जर इच्छा त्याच्या प्रपंचाजवळ पूर्ण होत नसतील तर तुमचा आमचा प्रपंच त्या रावणाच्या तुलनेमध्ये फार लहान आहे.
सांगती कवडी नेली नाजी, सांगती कवडी नेली नाजी,
सांगत कवडी नेली नाही, सांगत कवडी नेली नाही.
हा तुका म्हणे जाती ओ संपदाय वाडी तुका म्हणे जाती संपदाय वडी, सांगाती कवडी नेली नाही, हो सांगाती कवडी नेली नाही.
तुका म्हणे जाते
संपदाय वाडी,
तुका म्हणे जाते
संपदाय
वाडी,
सांगाती कवडी नाही,
हो सांगत कवडी गेली
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ती कवडी गेली नाही. एवढा मोठा रावण आहे, सात कोटी कशाने तांब्याची घरं ज्याच्या साम्राज्यामध्ये आहे, त्याच्या जर इच्छा त्याच्या प्रपंचाजवळ पूर्ण होत नसतील तर तुमचा आमचा प्रपंच त्या रावणाच्या तुलनेमध्ये फार लहान आहे. तुमचा आमचा प्रपंच काय आहे? दोन तीन एकर जमीन आहे, त्यात पाच पन्नास नालेच आहेत, नाही का? दोन बिंडे बैल आहेत, एखादी चिपडी बायको आहे आणि दोन शेंबडी मुलं आहेत. याच्या पलीकडे आपला काय प्रपंच आहे? एवढा मोठा रावण असून त्याच्या जर इच्छा त्याच्या प्रपंचाजवळ पूर्ण होत नसतील तर तुमच्या आमच्या इच्छा सुद्धा प्रपंचाच्या दारामध्ये जाऊन कधीच पूर्ण होणार हा कधीच पूर्ण होणार नाही. प्रपंचाजवळ एक जन्म काय, एक हजार जन्म उभे राहा, प्रपंच आपली सुखाची इच्छा पूर्ण करत नाही.